मित्रांनो नमस्कार. हा आजचा व्हिडिओ बनवतोय की आपण जेव्हा गाडी चालवतो आणि गाडी चालवत असताना या अशा ट्रॅव्हल्स, परत पुन्हा त्याला मोठ्या गाड्या, ट्रक्स यांना एक आता नवीन फॅड आलं आहे की समोरच्या साईडला चायना बल्ब जे की व्हाईट कलरचे असतात, तर आफ्टर मार्केट बसवलेले, हे पाहू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये भरपूर आहे आणि गाड्या एक नाही आहे तर भरपूर गाड्या आहेत. तर अचानक समोरून जर गाडी आली तर आपल्याला काहीही कळत नाही आहे आणि कधीकधी तर समोरचा रोडही दिसत नाही आहे आणि काही खड्डा असेल तर तोही दिसत नाही आहे आणि अशा सिच्युएशनमध्ये अपघात होतो. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहत असताल तर त्या व्हिडिओजमध्ये पण तुम्हाला समजेल की तुमच्या डोळ्यावरती त्या लाईट्स किती लागत आहेत. तर याच्यावरती बंदी आलीच पाहिजे. तर हे आणि प्रशासनाला एक विनंती आहे. आता याच्यामध्ये अपघात कसे होतात ते सांगतो मी. आता जर एवढं समोरून येणारी गाडी जर लाईट्स जर आपल्या डोळ्यावरती प्रकाश पडला आणि जर काही सेकंदासाठी आपण ब्लाइंड झालो तर तेवढ्या सेकंदामध्ये जर आपला 80ची स्पीड असेल तर आपण कमीत कमी 300-200 मीटर आपण पुढे जातो आणि 200 मीटरमध्ये जर काही अडथळा निर्माण झाला काय किंवा काही खड्डा आला किंवा काही झालं तर तिथं अपघात होतो. तर आणि छोट्या रोडवर पण हे लोक बंद नाही करत. आता हायवेला आपण समजू शकतो, पण या लाईट्स तसं हायवेला पण रिस्की कशा होऊ शकतात ते पण सांगेल मी तुम्हाला. जेव्हा तुम्ही एखाद्या गाडीला ओव्हरटेक करता आणि ओव्हरटेक केल्याच्या नंतर पुढे जाता आणि साईडच्या ज्या मिरर आहेत, साईडचे ORBM आहेत, तर त्याच्यामध्ये ह्या लाईट्स डायरेक्ट येतात आणि त्या रिफ्लेक्ट होऊन आपल्या डोळ्यावरती चमकतात आणि त्या सिच्युएशनमध्ये पाठीमागील गाडीचा अंदाज आपला चुकतो आणि आपण ज्या गाडीला ओव्हरटेक केलेला आहे त्या गाडीच्या जर असा मोठा प्रकाश असेल तर त्या गाडीच्या एक तर दूर जाण्याचा प्रयत्न करतो किंवा त्या गाडीच्या डायरेक्ट त्या गाडीच्या पुढे जातो आणि त्या सिच्युएशनमध्ये अपघात होतो. तर अशा प्रकारे अपघात होतात. तर याच्यावर खरंच बंदी आली पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि त्याच्यानंतर आपण पण जर आपल्या गाड्या असतील तर या अशा प्रकारच्या लाईट्स काढा मित्रांनो. आता याच्यामध्ये होतं काय की समोरच्यानं बसवलेत हाय पॉवरचे बल्ब किंवा जास्त लाईट, म्हणून आपण त्याच्यापेक्षा जास्त बसवतो आणि अशा सिच्युएशनमध्ये आपण इतर जे नॉर्मल जगणारे जे लोक आहेत त्यांना आपण किती त्रास देतो. आता समजा आपल्या समोरून, आता हे ट्रॅव्हल्स आहेत, ट्रॅव्हल्सच्या समोरून कमीत कमी 1000 ते 2000 तरी गाड्या पास होत असतील, कमी सांगतो मी, हे तर आकडा मोठा असेल, पण कमीत कमी 1000 लोकांना आपण त्रास देतो. या गोष्टी आपण कधीही विचार नाही करत, तर हा विचार करायला शिका मित्रांनो. आणि जर सर्वांनी जर समजा आपल्या ज्या लाईट्सचा पॉवर्स जर वाढवत गेलो तर असंच तर एक आपण बेंडूक आणि बैल या दोघांची गोष्ट ऐकलो असेल तर या प्रकारे आपलं नुकसान होऊ शकतं.